नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. तर दिवाळी भटकंतीचा आज आहे दुसरा दिवस. मागे बघा कोथळीगड दिसतोय. तर काल आपण पहिल्या दिवसाची भटकंती तुम्ही बघितलीच असेल. तर आज आपल्याला सोलानपाडाला जायचं आहे आणि तिथून मग आपण वरती खेतोबाला जाणार आहे आणि खेतोबावरून परत खाली सोलानपाडा असा ट्रेक असेल. त्यात आपण चार घाटवाटा करणार आहे. म्हणजे पदरात जाणारी एक, घाटमाथ्यावर जाणारी एक आणि तशीच घाटमाथ्यावरून पदरात उतरणारी एक आणि पदरातून कोकणात उतरणारी एक, म्हणजे असे चार घाटवाटा करणारी. बघूयात आता. कालचा रात्री राहिलेला भात परतायचा आहे, परतला की हाणायचा तो. आणि मग इथून सोलानपाडा थोडं लांब आहे, चालत चालत लवकर जायचं तिकडं. आज आपल्याला लवकर ट्रेक संपून कर्जतची बस मिळायला पाहिजे. कर्जतला जाऊन मग ट्रेननी पुणे, असा आपला परतीचा प्रवास असेल. चला आवरूया आणि ट्रेकला सुरुवात करू. इकडं मस्त क्लाउड बेड झाला आहे. आता थोडंसं खाली गेलो मी, योगा दिसत असेल तुम्हाला, पूर्ण क्लाउड बसलेत. काल धुवाधार पाऊस झाला इथे, एकदम खतरनाक. वरती आकाश पण मस्त आहे. आज पण वातावरण भारी मिळणार आहे, बरंच आपल्याला बघायला मिळेल. बघूयात चला. तर मित्रांनो, आपल्याला इथं आपलं साई मंडळ भेटलं एक मुंबईचं. ते आपण जो रूट केलाय तोच उलटा करणार आहेत, आंबेनळी चढून मग पेडा पावले उतरणार आहेत. तर भारी वाटलं भेटून. आहेत ओळखीचेच आहेत, डी एन ज्ञानेश्वर नाईक आणि त्याचे बाकी मित्रमंडळ.
हो, ज्ञानेश्वर नाईक.
तर अशा आडवाटांवरच अशा आडवाटा करणाऱ्यांची भेट होत असते. तर भारी वाटलं. चला आता व्यवस्थित करा ट्रेक.
चालेल मित्रा, धन्यवाद.
चालेल,
चला.
चला मावशी, येऊ का? घ्या काळजी.
बाबांवर लक्ष ठेवा, बाबा लय.
<laughs> चालेल चालेल, चला. माग पदरगड बघा. आम्ही चाललोय आता सोलानपाड्याकडे. हो, इथं पलीकडे खाचेत आंबेनळी उतरते. ही चिल्हार नदी. आता आम्ही चाललोय सोलानपाड्याकडे. आता ओढ्या ओढ्याने अंदाज घेत डावी घ्यायची आणि तिकडे जायचे. गवत जास्त आहे त्यामुळे वाट काही कळत नाही. आपलं ओढ्या ओढ्याने चाललोय त्यामुळं. इथं आम्हाला आता एक मस्त छान मळलेली वाट सापडली, ही जात असेल तिकडच.
त्या तांबडीची गुरं घेऊन जातात का वरती?
हा, आता आणलं म्हशी खाली दोन तीन दिवसात.
होय.
आज वरती आहेत पदराला. हि लय अवघड झाली असत इकडली.
कुठली
हिला म्हणे पायदारा म्हणे आमच्या हिला
कुठली?
ही नवीन एक दुसरी
पायदारा म्हणे.
तिथे पायदार आहे तो तुम्हाला भेटला.
सांगितली ही पाय जरा.
ही आता लय कस झालाय तो तो उन्हाळी.
पायदारा.
हा, हे बघा, ही झाडी गेली ना, ही झाडी ती आता अशी दिसते, पण एकदम चालेल एकदम अशी ती.
हां हां, ते खाचतून असेल वाट.
हा, एक अशी ती शिर गेली झाड डायरेक्ट वरती गेली.
हां हां, म्हणजे इथून पदरात जायला आंबेनळीपासून पायदारा, नंतर तांबडी,
हा ना, पण आंबोनळी झाली का ना, ह्यो पायदारा आणि नंतर तांबडी, त्यानंतर शिडी.
नंतर वाजंत्री, म्हणजे चार वाटा जातात वरती.
हा, चार वाटा
बघूया एका दिवशी आपण म्हणजे एखादी ही चढू आणि दुसरी उतरू.
इथून जाते ती, पण आत्ता लय झाली, आत्ता लय झाली.
पायदारा क कोण वापरतं म्हणजे कशासाठी का अशीच?
आता कधीतरी कोणीतरी असं कधी जाते माहीत आहे, जास्त लोकांना नाही माहीत.
हां हां, चालेल, जातो बघतो पुढे जाऊन तांबडी.
हा, थांबलं इथून इथून गेलं ना, इथं आमचाच गेट आहे.
हां
गेलं निघलं का असं रोडनी वरती जायचं, वरती गेल्यानंतर असं फिरायचं, रोडच गेला असं तिकडं.
हां, चालेल.
वरती वस्ती आहे ना थोडीफार उतरायला.
इथं वाट शोधता शोधताच आम्ही घामाघूम झालोय, पण वाट काय सापडना आता. कधी स्टार्ट केलं का आपण चालायला? सव्वा सातला चालायला सुरुवात केली, आठला आठ वाजत आली, तरी अजून आम्ही वाटेच्या तोंडाला पोचलो नाही. आता मॅपवर बघत बघत आता बघू किती वेळ लागते शिडी घाटाच्या खाली जायला. तांबडीची वाट गुरं वापरतात, म्हणजे गुरं जातात वरती त्या वाटेने, त्यामुळं चांगली सोपी असेल तर ती नको करायला. शिडीची वाट करू, मस्त थ्रिल आहे, कातळ टप्पे आहेत, बघूयात. इकडं बरंच प्लॉटिंग झालं आहे, त्यामुळं रोड बनलेले आहेत बरेच. रो रोडचं जाळच विणलेलं आहे या साईडला. आता आम्ही जसं सुरुवात केली तसं असं असल्याच रोडने आलो आहे मॅपवर बघत बघत. कोथळीगड, हा जांभरुकचा सुळका. आता त्याच्या इकडूनच आपली शिडीची वाट चढल वरती. काय सिच्युएशन आहे तिथली काय माहिती आता, कोण मिळाना पण व्यवस्थित विचारायला, शिडी व्यवस्थित आहे का काय. समोर आता आपल्याला नाखिंदा टोकाकडचं नेडं दिसतंय बघा, स्पष्ट दिसतंय एकदम. खालून पठारवाडीकडून वाट येते वरती, मग हे आपण नेडं बघू शकतो. आणि मग तिथून पुढून सपाटीने तिरकं मारलं की इकडे नाखिंदा घाट उतरतो आणि पलीकडे कावल्याची धार. ही पोरगी बघा दोन दिवस आहे ट्रेकला आली आणि बॅग बघा केवढी मोठी आणली आहे. बॅग तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. ही बघा बॅग, हे आमच्या डोक्याला ताप झालाय बघा.
ते खलताय आणि खलता दाखव ना तो साईड खलता.
आणि ही ही पिशवी आणली आहे बाजाराला आले घेत.
आता इथं आम्हाला एक्स्ट्राचं साहित्य ठेवायला काहीच नाही सोर्स, कारण की आम्ही इकडून चढणार आणि पलीकडे उतरणार, त्यामुळं सामान काही एक्स्ट्राचं ठेवता येणार नाही, त्यामुळं आम्हाला कॅरीच करावं लागणार आहे सगळं. हे बघा, हे सोलानपाडा धरण, समोर कोथळीगड, जांबरुग आणि ही आपली शिडीची वाट आहे बघा इथे.
नाही वरती पेट ना फार्म.
सह्याद्रीची उंचच उंच कातळ भिंत वा कसली खतरनाक दिसते, आठशे मीटर उंच. आपल्याला याच्या माथ्यावर जायचे. शिडीच्या वाटेकडे जाणारी आता वाट सापडली आम्हाला, तिथे एक एकदा विचारपूस केली आम्ही. इथून थोडं पुढे गेलं की आपण खालून गावातून येणाऱ्या शिडीच्या वाटेला मिळू आणि मग तिथून पुढे चढाई. आता मळलेली वाट सुटली आहे, आता गचपणातून वाट काढत काढत शिडीच्या वाटेला लागायचे. बऱ्याच अडचणीतून वाट काढत आता आम्हाला शिडीची वाट सापडलेली आहे. चांगली अंगावरची चढण आहे आणि वाट मळलेली नाही, एकदम पुसट वाट आहे, पुसट. थोड्याच वेळात आपण कातळ टप्प्यापाशी पोहोचू. आलाय बघा समोर कातळ टप्पा आलाय आणि आपण फायनली शिडीच्या टप्प्यात आलोय. हा बघा, हा हा पूर्ण कातळ चढतात. इथून चढून वाट थोडी तिरकी जाईल, परत एक शिडी आहे वरती. आता शिडीच्या टप्प्यात थोडी विश्रांती. पोरांची अवस्था बघा घामानी.
जिरणार आहे, जिरणार प्रॉपर.
इकडे आपला कालचा साथीदार पदरगड.
चला
चांगली मजबूत शिडी आहे.
सर, कसं वाटतं तुम्हाला वरती चढताना?
नाही पण याला लिमिट असेल ना, एक नव्वद किलो शंभर किलो.
हो हो, नाही तुम्ही जीव काळजी घ्या,
नाही या दगडात अडकलेली या साईडला, त्यामुळे इकडे तिकडे होणार नाही.
तुम्ही काळजी घ्या फक्त जीवानी. सर आपल्या मार्के आहेत, सरांनी इथपर्यंत आणलं आपल्याला आणि पुढे न्यायची पण जबाबदारी ते.
आणि इथून बघा आता कातळातून तिरकी तिरकी चढाई आहे.
सर शेवळ नाही ना,
शेवळ आहे थोडं.
म्हणजे आम्हाला तो पण
हो का, इथं दुसरी शिडी आहे.
दुसरी शिडी इथंच आहे. चला पुढची शिडी आपण बघूया, चला लवकरच.
हे बघा, तिकडं पहिली शिडी होती, ही ट्रॅव्हल्स मारली. ही छोटीशी दुसरी शिडी आहे इथं. आणि मग परत इथून वर तू वाट चढेल. मस्त कातळात छोटे छोटे खोबणे आहेत आधारासाठी, हे बघू शकताय. परत तिथं लाकडाची नाही, लोखंडीच आहे, आधारासाठी लावले बघा ते. आत्तापर्यंत एक दोन तीन तीन आधारासाठी शिड्या लावलेल्या बघितल्या आपण. आता हे कातळ टप्प्यातून वाट, हे अशा आधारांच्या आधार कातळ खोबण्यांचा आधार घेत वरती चढतीये. मागे बघू शकताय पदरगड, तुंगी, इकडे लांबवर चंदेरी, हे लांबलचक माथेरानचं पठार पेब, आणि इकडं आपला कोथळीगड, जामरुख सुळका आणि सोलानपाडा धरण. त्याच्या बाजूबाजूनेच आपण या झाडवानातून कसं बस वाट शोधली आहे शिडीच्या वाटेची. बघा कसलं घनदाट जंगल आहे. थोडं वरती आल्यानंतर ही चौथी शिडी मिळाली आहे. तर आता मी निसणीची वाट चढून वरती आलो आहे. चौथी शिडी लागली तिथून चांगली पायवाट आहे मिळालेली यायला वरती. आता मी मागे पोरांना थांबवलं आहे, आता आपण ड्रोन शूट घेऊ, त्यांना चढताना बघू शिडीच्या वाटेने. थोडंसं आता पोटात टाकलं आहे आम्ही इथं. आता आपल्याला पूर्ण या पदरातून चालत जात पुढे खेतोबाच्या नाळीला लागायचे. चांगली वाट आहे मिळालेली. इकडून पलीकडे वाजंत्री घाट उतरतो, म्हणजे पूर्ण वाटेला वाजंत्री घाट पण बोलतात. वरती खेतोबाचं रावळ आहे, त्यामुळे वरच्या वाटेला खेतोबा पण म्हणतात. पदरातल्या वाटा पण गवताने झोकळल्या गेल्यात. चला पाणी पाणी भरून घेतो, बाटल्या एक एक संपल्यात. या सीझनमध्ये ट्रेक करण्याचा हाच फायदा असतो, पाणवटे भरपूर असतात. जर तुम्ही उन्हाळ्यात कराल तर पाणी तुम्हाला तेवढं कॅरी करावं लागतं. हे बघा, ह्या पदरातून आता आपल्याला ट्रॅव्हर्स मारत ही झाडी भरली नाळ, त्यातून वाटे वरती खेतोबाला जायला. इकडे पलीकडे या खाचेत आतमध्ये दैत्यासूर धबधबा, आणि इथून सरळ तुम्ही पुढे गेला तर वाजंत्री घाट खाली उतरतो. म्हणजे या रानमाळा पदरावर यायला वाजंत्री घाट आपण चढून आलो, शिडीची वाट, तिकडं तांबडीची वाट आणि पायदारा पलीकडं जी बरीच लांब आहे, वापरत नाही कोणी. अशा चार वाटा या पदरात चढून येतात. आणि तुम्हाला वरतीचं माथ्यावर जायचं झालं तरी एकच वाट आहे.
वाजंत्री घाट म्हणजेच खेतोबा. रानमाळा पदरातील ही घनदाट वनराई आणि त्यातील पुसट अशी वाट. किती मस्त शांतता आहे एकदम. आमच्याशिवाय जंगलात कोणच नाही. तर आपण आता जंक्शन पॉईंटला पोहोचलो आहे. ही सरळ जाणारी खेतोबाकडे जाणारी वाट, इकडं वाजंत्री घाट आणि इकडे शिडीची वाट. आता आपण या शिडीच्या वाटेने आलो आहे. आता लेफ्ट घेत आपण खेतोबाच्या नाळेने वरती जाणार आहे. आपण आता खेतोबा घाटाच्या वाटेला सुरुवात केली. हे बघा, इथं एक छोटंसं पाटी लावली आहे खेतोबा मंदिराकडे.
गेली का?
बरंच गवत आहे वाटेला. इथं बघा घोगोळचे नाळे. आपल्याला नंतर आता इकडे जायचं आहे आणि अंधारीची वाट उतरून या पदरात यायचे. पदरातून वळसा मारत या नाळेतून खाली, असा आपला येतानाचा मार्ग आहे. ह्या डोंगरांच्या कुशीत तुम्ही बघू शकताय, नुसतेच बंगले झालेत. प्लॉटिंग होऊन जागा घेऊन लोकांनी बंगले बांधलेत. पार आत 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 घुसलेत पार. इकडे पण आत्ता येताना आपण बघितलं सोलानपाडा बाजूला, तिकडे माथेरानच्या खाली बघत कसली जबरदस्त वस्ती आहे.
नेरळ.
इकडे चंदेरी म्हैसमाळ. खालपर्यंत उन्हाने तळपलेली वाट आताशी आम्ही सावलीत आलोय. बरं वाटते जरा, वारं पण आले. छान झाडी भरली वाट आहे. मध्ये मध्ये रिबन पण लावलेत.
नाळ असल्यामुळे सगळीकडूनच दगड धोंडे खाली आलेत, पण त्यातून प्रॉपर वाट सापडायला हवी. नमस्कार, कुठलं गाव?
खरपूड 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 आपल्या इथंच वर घाटाच्या वरच आहे.
कुठलं? कुठं आलं ते? खाली कुठं?
खाली चाले पाहुण्यांना पाहुण्या आंबिवली.
कुठे? जांभरुकला, आंबिवली.
हा, इथून अजून तुम्हाला दोन ते अडीच तास लागतील.
खारपूड इथून किती लांब आहे? होय, मग तुम्हाला हीच वाट जवळची आहे का उतरायला?
हा, शॉर्टकट.
मग आता खाली कुठं शिडीने जाणार का?
हा, शिडी ना.
आम्ही पण शिडीने झालोय.
हा, चांगली आहे ना मस्तपैकी?
हां हां,
हा, काय अडचण नाही ना?
नाही नाही.
बरं, ठीक.
बघा कशी नागमोडी वळणं घेत नाळेतून वाट वर चालली. आता आपण थोड्याच वेळात वरती पोचू माथ्यावर. जवळच खेतोबाचं राऊळ आहे, दर्शन घेऊ आणि थोडा आराम करू. भुका लागलेत लागलेत ना?
नाही म्हणायला लागलं
तू नको गाव, मी खातो.
तुला देणार कोणी
हो, तुझ्या बॅगेत आहे ना सगळं. ले योगेश आहिरे म्हणून मित्र आहेत, ट्रेक मित्र. बोललो ना, आडवाटावरच आडवाटा फिरणारे भटके मिळत असतात. भारी वाटलं भेटून. आता वाजंत्री त्यांनी सहा सात वेळा केला. आज येण्याचं कारण आपण जाणून घेऊ परत.
तर काय झालं रे, हरिश्चंद्राला जाताना ती अं, मुरबाडजवळ ती एस टीचा झाला ऍक्सिडेंट मामनोलीला.
हां
त्याने एका पोलिसाच्या गाडीला ठोकलं.
हां
तिकडं पाऊण तास टाइमपास. आणि हा याला उशीर झाला, हा ऑफिसमधला सहकारी आहे.
हां
यायला वाजले जवळजवळ तिथंच दहा साडेदहा झाले. मग शेवटी प्लॅन कॅन्सल, लगेच चक्र फिरवली.
हां
म्हणलं मुरबाड जवळ येते. So I have that time two options with me, either Ahupe Ghat or Bhimashankar.
Okay.
So I decided for Bhimashankar. We left at Murbad. मुरबाडवरून आम्ही मसाला जाणारी जीप पकडली.
हां
मसाल्यावरनं मग आम्ही इकडे आलो बलिवऱ्याला. बलिवऱ्यावरनं पुढे चालत तो बैलघाट, रानशी घाट आहे आपला, तो पूर्ण केला.
हां बरोबर.
संध्याकाळी भीमाशंकरला आलो. रात्री मला येळवलीला यायला आठ वाजले.
हां कम केला.
येळवलीत मुक्काम केला. आज सकाळी इकडे आलो. इथे जवळजवळ तासभर बसलो होतो आम्ही खेतोबाच्या पूजाला.
होय,
आता खाली उतरू आणि अं, कामतपाडा आपलं.
कुठल्या वाटेने जाता खाली मग?
आता शिडी अवॉइड करेल, कारण बोजा आहे आणि रिस्क हे तुझं ते चिकट कसं आहे, चिकट विकट आहे का
हां, आता आम्ही शिडी चढूनच आलो.
नाही, एवढं नाहीये,
खूप?
नाही नाही, आरामात जाऊ शकतोय.
फक्त एवढं जर काय वाटलं तिकडनं थोडं गवत टाका, होऊन जाईल.
नाही, पण एवढं नाही शेवायला काहीच नाही.
नाही नाही, शिडी शिडी मी आधी तीन वेळा केलाय.
आता ही पोरं चालल्यात.
हां
मी स्वतः एकदा केला होता, त्याच्यानंतर एकदा मी उतरलो पण होतो आणि नंतर मिसेसला घेऊन पण केला होता.
हां
फक्त एक आहे शिडीचा फायदा, शिडी शॉर्टकट आहे. ते जांभरुकिलीकडनं डायरेक्ट तू कामतपाड्याला किंवा त्या धरणाच्या इथं पोहोचतो.
हां, शॉर्टकट बरोबर. हो, सोलानपाडा
वेळा इथं कसं आहे, हा वाजंत्री पूर्ण वळसा घालून जातो.
वळसा घालायला लागतंय.
बघू आता, let's see what happen.
आता दोन जण गेले गावाकरी.
हो, भेटले मला ते वरती, खरपूरचे होते ते.
हां, खरपुडचे.
तुम्ही चौघं का?
हो, आता अंधारीने उतरून गोगळ्याने खाली.
आता काय प्लॅन आहे पुढचा मग? एकाच दिवसात होईल.
हो, आता काल आम्ही पेढा पावल्या, कमळजाई आणि आंबेनळी उतरून गिटार
हा, काल कमळ जायला आपण किती वाजता होतो रे संध्याकाळी? सातच्या दरम्यान
नाही, आम्ही दुपारी होतो,
आम्ही दुपारी गेलो होतो,
भरपूर पाऊस होता.
बराच वेळ बसलेलो
मग मुक्काम कुठे गेला काल?
पाऊस लय लागला आम्हाला खाली रास्त्यात.
राजपेठच.
राजपथ केला.
तिथून आम्ही काल सकाळी चालत आलो इकडे, बरेच लांबच होते.
हा, ते इथं काही सोय नाही रे राजप्यात. नाही तर माझा विचार होता राजप्याला आंबेनळीने उतरायचा, तो पण माझा बऱ्याच वेळा झालाय.
होय
पण याला म्हटलं ते कसं आहे ते दरडी बिरडी पाऊस बिऊस, हा नौका मुलगा आहे म्हणून म्हटलं आम्ही तसंच करूया.
हा, वाटलेलं घाटमाता आलाय पण झालाय पोपट. इकडून बघा मस्त पदरगडाचा भारी व्ह्यू. हा पूर्ण रानमाळा पदर आहे ज्यातून आपण चढाई केली वाजंत्री घाटाची. अजून थोडी चढाई आहे, मग आपण माथ्यावर पोहोचू. फायनली मित्रांनो आपण वाजंत्री घाटाच्या माथ्यावर पोहोचलेलो आहे. तेच रे खेतोबा वाजंत्री, ते बघा तिकडे खेतोबाचं राऊळ आहे. या खाच्यातून वाट उतरते खाली. इकडे लांबवर ढाकचा किल्ला दिसतोय आणि कळकराई सुळका पण दिसतोय. आता आपल्याला इकडून माथ्यावरून बराच लांबवरचा वळसा मारत मग तिकडं अंधारीची वाट उतरायची आणि मग घोगोळ. हो माय गॉड, तर बघा कशी छान जांभळी मंजिरी फुलली आहे, किती सुंदर दिसत आहेत त्याची फुले. आपण आलोय आता या डोंगर घाटमाथ्यावर वसलेल्या खेतोबा रावळापाशी. मस्त या घाटमाथ्यावर खेतोबा रावळाच्या सावलीत आम्ही आता थोडी न्याहारी करतोय. बरं, खेतोबाच्या रावळापाशी बराच आराम केला आम्ही, पोटपूजा केली आणि मस्त व्ह्यू बघत थोडा वेळ बसलेलो. हा बघा किती भारी नजारा दिसतोय. आता आम्ही निघतोय कारण की आम्हाला बराच वळसा मारायचा आहे. हे चला आवरा. हे बघा तिकडं वाजंत्री घाट चढून आला, हे खेतोबाचं मंदिर, आणि तिथून आता आम्ही वरती आलोय. आता वरून वाट आहे पलीकडं अंधारीकडे जायला. काल आम्ही हे त्या पडत ना त्याच्या पलीकडे आलेलो, तिथं कमळजाई मंदिर आहे, येळवली बाजूचा परिसर, आणि तिथूनच आपण आंबेनळीची वाट उतरलेली खाली राजप्यात.
आपण आता या झाडी भरल्या टप्प्याच्या पलीकडं खाली होतो थोडंसं खेतोबा मंदिराच्या तिकडं, तिकडून चढाई करत या पूर्ण झाडी भरल्या रानाला वळसा मारत आता पुढे चालतोय. इथे एक ठसा मिळालाय, कशाचा हे सांगता येईना मला तरी, बराच मोठा या. आपण जाणकारांना विचारू, गेल्यानंतर फोटो काढलाय मी.
तर मित्रांनो, भीमाशंकर अभयारण्य परिसर भटकंतीच्या तिसऱ्या भागात आपण पदरगड ते कोथळीगड सानिध्यातील थरारक शिडीची वाट आणि वाजंत्री घाट बघितला. नंतर घाटमाथ्यावर खेतोबाचं दर्शन घेत लोणावळा ते भीमाशंकर मार्गाला लागत अंधारीच्या वाटेकडे रवाना झालो. पुढील भागात आपण आव्हानात्मक, जास्त वापरात नसलेली अंधारीची वाट उतरून रामखंड पदरात जाणार आहोत आणि घोगळची नाळ उतरत कोकण असा एकदम धडाकेबाज प्लान असणार आहे.
आता बघा इथून लय बरं वाटते. वरती जेवढी भीती दाखवलेली आम्हाला त्यापेक्षा आम्हाला जास्त काही त्रास झाला नाही. अगदी आत्मा तृप्त झालाय, थंडगार पाणी.
भेटूया लवकरच पुढच्या भागात. व्हिडिओ आवडल्यास अशाच आडवाटांचा भटकंती अनुभव बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.